होय, विसरले मी माझं अस्तित्व. होय, विसरले मी माझं अस्तित्व, पण कुणासाठी? ज्या दिवशी मी उंबरा ओलांडून आले त्या दिवसापासून मी माझं अस्तित्वच विसरून तुझ्यासाठी आणि फक्त तुझ्याच जवळच्या लोकांसाठी जगत आले. तुझी आई, तुझे बाबा, तुझे नातेवाईक, घरही तुझंच. माझं काय आहे यात? ज्या मुलांना जन्म दिला ती देखील तुझीच. आपलं मानलं तरी कोणी हे तुझं आहे विसरू दिलं तर ना. सतत तुझ्या अस्तित्वाचं लेबल मिरवावंच लागतं, इच्छा असो वा नसो. गुन्हा काय तर एक मुलगी म्हणून जन्म घेतला की मिळाला. पण खरंच फक्त इतकाच गुन्हा? हो आहे ना अजून एक गुन्हा, वंश चालवण्याचा. हेही माहीत आहे की माझ्यासारख्या ज्या स्त्री वर्गाला तू निर्बल समजतोस ना, तीच तुमच्यासारख्या समस्त सशक्त पुरुष वर्गाला जन्म देते. खरंच प्रश्न खूप मोठा आहे तसा हा. विचार करून एक उत्तर देशील? समस्त सशक्त पुरुष वर्गाला जन्म देणारी स्त्री अबला असू शकते? उत्तराच्या प्रतीक्षेत. तुझीच आई, बहीण, बायको, मुलगी, मैत्रीण.
खरंच खूप छान लिहिली. स्त्री अबला आहे की सबला आहे याचा खरंच विचार करायला लावणारी ही तुमची कविता आहे.